Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Current Affairs by Nitesh या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सत्तावीस एप्रिलचे करंट अफेअर्स आणि त्यासंबंधीचे प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एकूण प्रश्नसंख्या दहा असेल आणि शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आहे, सोबतच दिलेली माहिती पण तेवढीच महत्त्वाची आहे. बघूयात प्रश्न क्रमांक पहिला. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अंडर ट्वेंटी आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, दुबई, जे की संयुक्त अरब अमिरातीमधील एक शहर आहे. यासंबंधीची अधिक माहिती बघा. अंडर ट्वेंटी आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस, ठिकाण आहे दुबई, संयुक्त अरब अमिराती. या स्पर्धेमध्ये भारताने आत्तापर्यंत तीन सुवर्णपदक जिंकलेले आहेत आणि ते तिन्ही पण महत्त्वाचे आहेत. तीन हजार मीटर स्टीपल चेस यामध्ये भारताने दोन सुवर्ण जिंकलेले आहेत. पुरुष विजेता आहेत रणवीर सिंग आणि महिला विजेते आहे एकता डे. तर गोळाफेक या प्रकारात भारताने एक सुवर्ण जिंकलेलं आहे, त्यांचं नाव आहे अनुराग सिंग कलेर. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. अंडर ट्वेंटी आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? या स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदक जिंकले? तर तीन. आणि या तिन्ही सुवर्णपदक विजेत्यांची नावे लक्षात ठेवा. हे प्लेयर देऊन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक बौद्धिक संपदा दिवस म्हणून साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, सव्वीस एप्रिल. याची थीम महत्त्वाची आहे, ती पण बघा. जागतिक बौद्धिक संपदा दिवस हा सव्वीस एप्रिलला दरवर्षी साजरा करण्यात येतो. दोन हजार चोवीसची थीम बघा, I P and the S D G building our common future with innovation and creativity अशी याची थीम आहे. यावर तुम्हाला दोन प्रश्न अपेक्षित आहेत. एक म्हणजे जागतिक बौद्धिक संपदा दिवस कधी साजरा करण्यात येतो आणि दोन हजार चोवीसची थीम काय आहे. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधानांचा विचार करून योग्य अयोग्य उत्तर सांगा. एक नंबरचा ऑप्शन बघा, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचा ग्लोबल अँबॅसेडर म्हणून उसेन बोल्ट यांची नियुक्ती करण्यात आली आणि हे स्टेटमेंट बरोबर आहे. दुसऱ्या नंबरचं स्टेटमेंट बघा, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस चोवीसचा भारतीय अँबॅसेडर म्हणून युवराज सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आणि हे पण स्टेटमेंट बरोबर आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, ए व बी दोन्ही विधाने बरोबर आहेत. यासंबंधीची अधिक माहिती बघा.
टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस याचं आयोजन संयुक्तपणे वेस्ट इंडिज आणि अमेरिका करणार आहेत. दिनांक एक ते एकोणतीस जून दोन हजार चोवीस दरम्यान हा वर्ल्ड कप आयोजित करण्यात आलेला आहे. सहभागी संघ असतील वीस आणि एकूण सामने असणार आहेत पंचावन्न. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशामार्फत करण्यात आले? तर वेस्ट इंडिज आणि अमेरिका संयुक्तपणे. यामध्ये सहभागी देश लक्षात ठेवा तुम्ही, वीस आहेत. समोरची माहिती बघा आता. ग्लोबल अँबॅसेडर म्हणून उसेन बोल्ट यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच I C सीद्वारे करण्यात आलेली आहे. उसेन बोल्ट यांनी आत्तापर्यंत नऊ ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकलेले आहेत आणि त्यांचा देश आहे जमैका. त्यांचं क्षेत्र आहे धावपटू. दोन हजार सतरामध्ये लंडन वर्ल्ड चॅम्पियनशिपनंतर त्यांनी निवृत्ती घोषित केली होती. तर भारतीय अँबॅसेडर म्हणून युवराज सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि ही निवड करण्यात आलेली आहे बी सी सी आयद्वारे. यांचं क्षेत्र आहे क्रिकेट. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. दोन हजार चोवीस टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी ग्लोबल अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उसेन बोल्ट. हे कोणत्या देशाचे प्लेअर आहेत हे लक्षात ठेवा, जमैका. त्याच्यानंतर भारतीय अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर युवराज सिंग. असे पाच प्रश्न यावर अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा आता, प्रश्न क्रमांक चार, कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीसची महिला विजेती कोण ठरली? हा व्ही I am P प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, टॅन झोंगी. या स्पर्धेबद्दलची आणि प्लेअरबद्दलची अधिक माहिती बघा. कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस याचं आयोजन टोरँटो कॅनडा येथे करण्यात आलं होतं. पुरुष विजेता आहे डी गुकेश आणि हा भारताचा सतरा वर्षीय ग्रँडमास्टर आहे. बघा, सर्वांचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे डी गुकेश, पण आयोग तुम्हाला हे न विचारता महिला विजेती विचारण्याचे जास्त चान्सेस आहेत. महिला विजेती आहे टॅन झोंगी आणि यांचा देश आहे चीन. या स्पर्धेमध्ये महिलेमध्ये द्वितीय स्थान कोरेणू हम्पी यांनी संपादित केले होते किंवा मिळवले होते आणि यांचा देश आहे भारत. येथे तुम्हाला दोन गोष्टींवर प्रश्न अपेक्षित आहेत. कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीसचा पुरुष विजेता कोण ठरला? तर डी गुकेश. आणि महिला विजेती लक्षात ठेवा, खास करून या महिला विजेतेचा देश पण लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला, चीन देश आहे. असे तीन प्रश्न यावर अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा आता, प्रश्न क्रमांक पाच, धावांचा पाठलाग करताना I P L इतिहासातील सर्वात मोठा विजय कोणत्या संघाने मिळवला? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, पंजाब किंग्स. यासंबंधीची अधिक माहिती बघा. धावांचा पाठलाग करताना I P L इतिहासातील सर्वात मोठा विजय, विजेता संघ आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सने दोनशे बासष्ट धावा काढल्या होत्या दोन विकेट गमावून. तर उपविजेता संघ आहे कोलकाता नाईट रायडर्स, यांनी दोनशे एकसष्ट धावांचं टार्गेट दिलं होतं, जे टार्गेट पंजाब किंग्सने चेस केलेलं आहे.
मैदान आहे ईडन गार्डन क्रिकेट स्टेडियम, जे की कोलकाता, पश्चिम बंगाल येथे आहे. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा सामना झाला होता. सामनावीर जॉन बेनस्टोक यांना हा पुरस्कार दिलेला आहे. त्यांनी शतक झळकावलं होतं, एकशे आठ नाबाद धावा काढल्या होत्या अठ्ठेचाळीस चेंडूचा सामना करून आणि त्यांचा संघ आहे पंजाब किंग्स. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काही येऊ शकतात. धावांचा पाठलाग करताना I P L इतिहासातील सर्वात मोठा विजय कोणत्या संघाने मिळवला? तर पंजाब किंग्स. कोणत्या संघाविरुद्ध त्यांनी हा विजय मिळवला? तर कोलकाता नाईट रायडर्स. स्टेडियम लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की हा सामना कोणत्या स्टेडियमवर खेळवला गेला होता आणि सामनावीराचा पुरस्कार कोणाला जाहीर झाला होता. असे चार प्रश्न इथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक सहा, I P L इतिहासात एकाच स्पेलमध्ये सर्वाधिक धावा देण्याचा विक्रम कोणत्या गोलंदाजाच्या नावावर नोंदवला गेला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, मोहित शर्मा. यासंबंधीची अधिक माहिती बघा. I P L इतिहासात एकाच स्पेलमध्ये सर्वाधिक धावांचा विक्रम, गोलंदाजाचं नाव आहे मोहित शर्मा. यांनी चार षटकामध्ये बळीशिवाय त्र्याहत्तर धावा दिल्या होत्या. यांचा संघ आहे गुजरात टायटन्स आणि विरोधी संघ होता दिल्ली कॅपिटल्स. हा सामना झाला होता अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम, दिल्ली येथे. यापूर्वी हा विक्रम बसील थम्पी यांच्या नावावर होता. दोन हजार अठरामध्ये त्यांनी चार षटकात सत्तर धावा दिल्या होत्या. तुम्हाला येथे अपेक्षित प्रश्न बघा, I P L इतिहासात एकाच स्पेलमध्ये सर्वाधिक धावा देण्याचा विक्रम कोणत्या गोलंदाजाच्या नावावर आहे? तर मोहित शर्मा. मोहित शर्मा हे कोणत्या संघाचे प्लेअर आहेत? तर गुजरात टायटन्स. कोणत्या संघाविरुद्ध त्यांच्या नावावर हा विक्रम नोंदवला गेला? तर दिल्ली कॅपिटल्स. आणि हा सामना कोणत्या स्टेडियमवर खेळवला गेला होता? तर अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम. असे चार प्रश्न इथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणती भारतीय कंपनी फॉर्म्युला वन रेसिंगसाठी लागणारे इंधन तयार करणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, इंडियन ऑइल. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक आठ, भारतीय पेटंट कार्यालयाच्या वार्षिक अहवालानुसार बौद्धिक संपदा क्षेत्रातील अव्वल राज्य कोणते ठरले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, तामिळनाडू. आणि महाराष्ट्राचा सेकंड क्रमांक आहे. यासंबंधीची अधिक माहिती बघा. राज्यनिहाय दाखल पेटंट अर्जांची संख्या दोन हजार तेवीस. यासाठीचा जो स्रोत होता तो होता भारतीय पेटंट कार्यालयाचा वार्षिक अहवाल. बौद्धिक संपदा क्षेत्रातील अव्वल राज्य बघा, एक नंबरला आहे तामिळनाडू आणि यांनी पेटंटसाठी जी अर्ज केला होता ती अर्ज संख्या आहे सात हजार सहाशे शहाऐंशी. दोन नंबर महाराष्ट्र, महाराष्ट्राची पेटंट अर्जांची संख्या आहे पाच हजार सहाशे सव्वीस. तीन नंबर उत्तर प्रदेश, चार नंबर कर्नाटक, पाच नंबर पंजाब आणि सहा नंबरला तेलंगणाचा क्रमांक लागतो. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा, राज्यनिहाय दाखल पेटंट अर्जांची संख्या दोन हजार तेवीसनुसार अव्वल राज्य कोणते ठरले? तर तामिळनाडू. महाराष्ट्राचा या यादीमध्ये कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा. असे दोनच प्रश्न येथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक नऊ, समूह विद्यापीठ संकल्पना कोणत्या राष्ट्रीय शिक्षण धोरणात मांडण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस. यासंबंधीची अधिक माहिती बघूयात. समूह विद्यापीठ योजनेला राज्यभरातून अल्प प्रतिसाद असा एक लोकसत्तामध्ये लेख आला होता. समूह विद्यापीठाची जी संकल्पना आहे ही मांडली होती राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसला आणि ही योजना उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाने मांडली होती. याचं उद्दिष्ट महत्त्वाचं आहे, विद्यापीठाशी संलग्न संलग्न महाविद्यालये ही संकल्पना मोडीत काढून दोन हजार पस्तीसपर्यंत सर्व शिक्षण संस्था विद्यापीठे व्हावीत. सध्या महाराष्ट्रामध्ये तीन समूह विद्यापीठे अस्तित्वात आहेत. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा, समूह विद्यापीठाची संकल्पना कोणत्या राष्ट्रीय शिक्षण धोरणात मांडण्यात आली? तर दोन हजार वीस. समूह विद्यापीठ संकल्पना ही योजना कोणत्या विभागामार्फत राबवण्यात आली? तर उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग. आणि सध्या महाराष्ट्रात किती समूह विद्यापीठे आहेत? तर तीन. असे तीन प्रश्न येथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा आता. प्रश्न क्रमांक दहा, जागतिक लसीकरण सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, चोवीस ते तीस एप्रिल. यासंबंधीची अधिक माहिती बघा. जागतिक लसीकरण सप्ताह याचं आयोजन चोवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीसला करण्यात आलेलं आहे. याची दोन हजार चोवीसची थीम आहे मानवी शक्य लसीकरणाद्वारे जीव वाचवणे. इंग्लिशमधील थीम पण लक्षात ठेवा तुम्ही, ती सोपी जाते तुम्हाला लक्षात ठेवायला. Humanly possible immunization for all असं इंग्लिशमधील थीमचं नाव आहे. सोपी तुम्हाला जी जाते ती तुम्ही लक्षात ठेवा. जागतिक लसीकरण दिवस हा दहा नोव्हेंबरला साजरा करण्यात येतो, हे पण लक्षात ठेवा. तुम्हाला येथे अपेक्षित प्रश्न बघा, जागतिक लसीकरण सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? दोन हजार चोवीसची थीम लक्षात ठेवायची तुम्हाला. आणि जागतिक लसीकरण दिवस कधी साजरा करण्यात येतो हे पण लक्षात ठेवा. असे तीन प्रश्न इथे अपेक्षित आहेत. मागील व्हिडिओमध्ये जो तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारला होता त्याचं योग्य उत्तर बघा. कालचा प्रश्न, चार दिवसांचा आठवडा जाहीर करणारा आशिया खंडातील पहिला देश कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, सिंगापूर. आणि तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न, I P एलमध्ये दोनशे बळी घेणारा जगातील पहिला गोलंदाज कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करू शकता. भेटूयात पुढच्या वेळेस एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.